कोट्यावधी रुपये खर्चून मंदिर समितीने बांधलेल्या भक्त निवासाबाबत केवळ व्यावसायिकता न ठेवता सेवाभाव ठेवूनच दर आकारण्याची मागणी वारकरी भाविकातून होत आहे.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर असा अनन्यसाधारण महिमा तीर्थक्षेत्र पंढरीच्या बाबतीत अनेक संतांनी सांगितला आहे. या ठिकाणी वर्षाकाठी 20 ते 25 लाख भाविक येत असतात. शेतकरी, गरीब व सामान्य कुटुंबातील वारकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर असते. अशा भाविक वारकऱ्यांना राहण्यासाठी शहरातील मठ, धर्मशाळा व लॉजेसचा आसरा घ्यावा लागतो. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्कम आकारली जात असल्याने अनेकांना नाईलाजास्तव देणे भाग पडते. परंतु भाविकांची होणारी पिळवणूक व अडचण पाहता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने वेदांत भक्त निवासाच्या बाजूला शेगाव, शिर्डी, तिरुपती बालाजी आदी तीर्थक्षेत्रांच्या धर्तीवर मोठे व भव्य भक्त निवास बांधले आहे. 8.5 एकर जागेवर पार्किंग अधिक 2 मजले असे 3.5 लाख स्क्वेअर फुटावर बांधकाम करण्यात आले आहे. हे भक्तनिवास 7 विंगमध्ये विभागले असून प्रत्येक इमारतीमध्ये 273 खोल्या आहेत. एकावेळी 1200च्या जवळपास वारकरी भाविक राहू शकतात अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तर सुमारे 70 कोटीचे हे भक्तनिवास सर्व सोयी सुविधेसह बांधण्यात आले आहे. मात्र भाविक वारकरी यांना केंद्रबिंदू मानून उभारलेल्या भक्तनिवासाचे व्यावसायीकरण न होता सेवाभाव समोर ठेवून फक्त सेवाशुल्क रक्कम आकारून भाविकांना राहण्यासाठी उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी वारकरी भाविकातून पुढे येते.
पंढरपूर हे राज्यातील मोठं तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी वर्षात 4 यात्रा भरतात. त्यापैकी 2 यात्रा मोठ्या स्वरूपात भरतात. पंढरपुरामध्ये येणारा भाविक हा गोरगरीब शेतकरी सामान्य कुटुंबातून आलेला असतो. अशा भाविकांना पंढरपुरात अल्प दरात, सेवाशुल्क दरात रूम उपलब्ध व्हावे या दृष्टीने मंदिर समितीने मोठ्या प्रमाणात भव्य असे हे भक्तनिवास बांधलेले आहेत. ह्या भक्तनिवासामध्ये जी सोय अद्ययावत केलेली आहे त्या सोयीबरोबर मंदिर समितीने भाविकांचा विचार करता या ठिकाणी सेवाशुल्क दरामध्ये त्यांना रूम उपलब्ध करून द्यावेत. कारण पंढरपूर बरोबरच तीर्थक्षेत्र शेगाव असेल, अक्कलकोट असेल, शिर्डी असेल, या ठिकाणी भाविकांना अल्प दरात रूम उपलब्ध करून दिले जातात. त्याच पद्धतीचे रूम याही ठिकाणी मिळावे व भाविकांना मोठ्या स्वरूपात या ठिकाणी सोयी सुविधा जे उपलब्ध करून दिलेत त्याचा लाभ घेता यावा, यासाठी मंदिर समितीने निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. येणाऱ्या आषाढी यात्रेमध्ये या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ होण्याची शक्यता आहे. परंतु भाविकांना मध्यबिंदू आणि केंद्रबिंदू मानून या ठिकाणी जे रूम चांगल्या पद्धतीने बनवले आहेत, त्यामध्ये त्यांना सेवाशुल्क दरामध्ये सोय जर उपलब्ध करून दिली तर खरोखरच पांडुरंग मंदिर समितीबरोबर राज्य शासनाला सुद्धा धन्यवाद द्यायला विसरणार नाही.
परिवारासोबत जेवणाचा आनंद घ्यायचा तर मग चला हॉटेल राधेशला. शुद्ध शाकाहारी जेवणाचे एकच नाव हॉटेल राधेश. प्रशस्त गार्डन, तत्पर सेवा, शुद्ध पाणी, स्वच्छ वातावरण. हॉटेल राधेशची खास मेजवानी राधेश स्पेशल पनीर टिक्का, कोल्हापुरी व्हेज, काजू मसाला, मिक्स व्हेज, शाही पनीर मसाला, गरमागरम तंदूर रोटी. बर्थडे असो या एंगेजमेंट, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल, हॉलसाठी स्वतंत्र सेवा. राधेशचे भोजन, चला जाऊ सर्वजण. आमचा पत्ता आहे हॉटेल राधेश, KBP college समोर, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, पंढरपूर.